आज निवडणुकीच्या रिंगणात उतरले, राजकारणात उतरले, काय सांगाल?
आता खरं तर चौथी पिढी ही आता तेलक झालं, पण या ठिकाणी मी काम केलेलं आहे. विधानसभापासनं माझं काम हे चालूच आहे. मी सगळीकडं म्हणजे खुर्ची टाकण्यापासनं सगळी आता काहीही असू दे, मी नेहमी लोकांसाठी असते आणि आज लोकांकडनंही आलेलं आहे की आम्हाला या ठिकाणी दिदी हवे आहेत आणि म्हणून आज इथे आहे. त्या व्यतिरिक्त आज लोकांसाठी मला या ठिकाणी जास्तीत जास्त काम हे करायचं आहे.
राहुल आवाडे साहेब लोकसभेची निवडणूक लढवणार होते आणि त्यासाठी तुम्ही कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला होता आणि त्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये तुम्ही तुमची भावना व्यक्त केली होती आणि त्या दिवसापासून जर आजपर्यंत आम्ही राजकारण बघतोय, तुम्ही कसं बघताय त्याला?
खरं तर हे पार्ट अँड पार्सल आहे, पण ते आता त्यांचं झालं आणि मी इथं खरं तर सोशल सर्व्हिसच्या सोशल लोकांसाठी काम करायचं आहे, या हे डोक्यात ठेवून मी इथं आहे.
असं कळतंय की तुमच्या निवडणुकीच्या विरोधात तुमच्याच कार्यकर्त्याला उभं केले जात आहे, त्याकडे तुम्ही कसं बघताय?
ते आता होणारच, ते पार्ट अँड पार्सल सांगितल्यासारखं पार्ट अँड पार्सल.
मतदारसंघाचा तुमचं हे काय असणार आहे?
विकास मॉडेल काय असणार?
विकास मॉडेल माझं खरं बघितलं गेलं तर स्टार्टिंग विथ आपलं जे जिल्हा परिषदची शाळा आहेत त्याला आपण ई क्लासरूम कसं करता येईल, तिथं आपण जास्तीत जास्त स्कूल्स आहेत तिथं कसं काम करता येईल हे बघायचं आहे. अण्णांनी, राहुल साहेबांनी जी कामं केलेत तिथं त्या भागात त्याला अजून अपग्रेड कसं करता येईल हे बघायचं आहे. त्यानंतर आपली जी हॉस्पिटलची कामं आहेत हे पण आपण जास्तीत जास्त एनहान्स कसं करता येईल हेही बघायचं आहे.
आपल्यावरती घराणेशाहीचा आरोपही केला
घराणेशाहीचा
आता पार्ट तेच सांगितले, जरी आता सगळ्यांवरती होत आहेच, राहुल साहेबांवरती झालं होतं, अण्णांवरती, आज काम आपलं हे बोलते आपल्यासाठी आणि काम माझंही आतापर्यंत आहे म्हणून मला भाजपकडनं ही संधी मिळालेली आहे खरं तर.
जातो.
मग ते त्याच संधीचं सोनं मी या ठिकाणी करेन एवढी मी खात्री देते.
एक कार्यकर्ते म्हणून तुमची ओळख आहे, उमेदवार मिळाले, काय सांगाल त्याबद्दल?
मी खरं तर मी खूप मला माहिती नव्हता आणि कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी काम केलेली आहे. आणि खरं तर 7 तारखेला माझं लग्न होतं. <laughs> लग्न या ठिकाणी आपण पुढं घेतलेलं आहे, पुढं आता आपली जी आपला निकाल असणार आहे 7 तारखेला, मग या हिशोबाने आपण काम करत राहायचं आहे.